मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. धामधुमीचा काळ. संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. तो मोठा काळ धामधुमीचा होता. विजापूरचा आदिलशाह आणि अहमदनगरचा निजामशाह या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत. लढाईसाठी त्या फौज लागे.
काश आज इसकी माँ
या कामी ते मराठा सरदार उपयोग करून घेत.
मैं आपकी परमिशन
शूर मराठा सरदार मराठे काटक व शूर होते, तसेच धाडसी होते, स्वामिनिष्ठ होते. लढाईवर मोठे मोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला, कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत. मोठे सरदार फौजबंद असे. कोणीही फौजबंद मराठा सरदारांकडे सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चौकीसाठी ठेवी. त्याला सरदारकीही दिली, कधीकधी जहागिरीही दिली. जहागिरी मिळाल्यावर स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत.
देख, इस पाँच सौ रुपए से काम चल सकता है।
विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे.